तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जवाहर महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती शशिकला पाटील यांचा अमृत महोत्सवी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी ग्रंथतुला, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना देणगी, प्रसिद्ध हास्यकलाकार दीपक देशपांडे यांचा हास्यकल्लोळ कार्यक्रम घेण्यात आला. श्रीमती शशिकला पाटील यांचा सन्मान शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, महादेवप्पा आलुरे यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनराज मुळे, सिद्धाराम धमुरे, डॉक्टर सत्यजित डुकरे, शीतल पाटील, शिवकुमार पाटील आदींनी परिश्रम घेतले. धन्यवाद.
जिद्दी, चिकाटी व तळमळ असलेल्या शशिकलाताईनं सर्व परिस्थितीवर मात करीत शिक्षण पूर्ण केलं. संस्कृत विषयातून एम ए बी एड त्यांनी केलं. सुरतगाव येथील त्यांचे मामा महादेव गुंडाप्पा नकाते यांनी शशिकलाताईला सोबत घेऊन अणदूर येथील शिक्षण महर्षी सीना अलुरे गुरुजी यांची भेट घेतली. संस्कृत विषय असल्यामुळे गुरुजींच्या शाळेत त्यांना नोकरी मिळाली आणि आयुष्याला कलाटणी मिळाली. येळेगाव येथील आप्पासाहेब जगदेवप्पा पाटील हे मार्कंडेय विद्यालय सोलापूर येथे शिक्षक म्हणून काम करीत होते. शशिकला ताईंचा सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली आप्पासाहेबांशी विवाह झाला आणि जीवनाचा एक नवा अध्याय सुरू झाला. एकोणीसशे अठ्याहत्तर साली शीतलचा जन्म आणि एकोणीसशे एकोणीसशे ऐंशी साली शिवकुमारचा जन्म झाला आणि पाटील परिवाराला आनंदाला उधाण आले. या दोघांच्या जन्मानं घरातील वातावरण आनंदानं भरून गेलं होतं. शशिकला ताई हा दिवस आयुष्यात यायला यायला सुद्धा फार मोठं सद्भाग्य लागतं आणि पुण्याची कमाई लागते आणि म्हणूनच हा सोहळा अनेकाची पंच्याहत्तरी पार झालेली असते.
रामदादा, या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ मान्यवर श्री आलुरे काका आणि पाटील कुटुंबियावर प्रेम करत.